मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आपल्यापैकी बहुतांश जणांनी शेळी हा प्राणी बघितला असेल. बघितला ना सगळ्यांनी शेळी? शेळीच्या समोरच्या भागात जेव्हा माशा बसतात तेव्हा शेळी आपली मान हलवते किंवा कशाला तरी घासते, तेव्हा त्या माशाकडे उडून जातात. पण बैलासारखं, गाईसारखं किंवा अन्य प्राण्यांच्या सारखं लांबलचक शेपूट शेळीला नसतं. ती अशी पुढे आणून माशा उठवू शकत नाही, बरोबर आहे ना? तसा शेळीचं शेपूट तिचा पार्श्वभाग सुद्धा पूर्ण झाकू शकत नाही, असतंच एवढं एवढं. म्हणून आपल्याकडे म्हण तयार झाली, शेळीचं शेपूट इज्जतही झाकत नाही आणि माशाही उठवत नाही, ते काहीच कामाचं नसतं. बाकी अन्य प्राण्यांची बघा, ते कुठल्या ना कुठल्या तरी उपयोगाचं असतं, पार्श्वभाग तरी झाकून राहतो. हे असं शेळीचं शेपूट इज्जत झाकत नसतं हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे राजकारणात खास करून. आता इज्जत जाते कुठं कुठे ते तुम्हाला मी सांगतो पहिल्यांदा, मग सगळं तुमच्या लक्षात येऊन जाईल. परवा अहिल्यानगरमध्ये एक घटना घडली. अहिल्यानगरच्या बरखास्त झालेल्या महानगरपालिकेचे सगळेच्या सगळे नगरसेवक हे उबाठाला त्यागून शिवसेनेत गेले. उबाठाला त्यागून शिवसेनेत गेले, सगळेच्या सगळे गेले निघून. ते म्हणले इथं काय उरलंय, यांच्याकडे काय, जाऊ त्यांच्याकडं. शिंदेंच्याकडे गेले. अहिल्यानगरमधली ही घटना साधी समजू नका. सगळेच्या सगळे नगरसेवक जेवढे त्या मनपात निवडून आले होते ते सगळेच्या सगळे निघून गेले. अहिल्यानगरच्या बाजूला संभाजीनगरमध्ये काय घडलं? संभाजीनगरचे दोन माजी महापौर काही नगरसेवकांच्या सह उबाठाला त्यागून शिवसेनेत निघून गेले. गेले निघून, सोडलं. त्यांना वाटलं की या उबाठाजवळ काही नाहीये, यांच्याकडे जोपर्यंत Sanjay Raut आणि सुषमा अंधारे आहेत तोपर्यंत आपल्या पदरात काय पडणार आहे, कारण आपलं हसं करून घेण्यापेक्षा चांगल्या ठिकाणी गेलेलं बरं, किमान आपली लोकातली इज्जत तरी कायम राहील, या भावनेतून ते निघून गेले. Mumbai त काय होत आहे, रोज कुणी ना कुणी उठताय, उबाठाला सोडताय आणि शिवसेनेत जात आहे. होत आहे ना?
दिल्लीत काय चाललंय? दिल्लीत तीन माणसांच्या व्यतिरिक्त कोणी उबाठामध्ये राहण्याची शक्यता उरलेली नाहीये. उबाठामध्ये शक्यता उरलेली नाहीये. तीनच, मी तीन नावही सांगतो. एक देसाई, दोन Sanjay Raut आणि तीन प्रियंका चतुर्वेदी. हे तीन खासदार वगळता उबाठात कोणते खासदार शिल्लक राहतील का ही मला शंका वाटते. ते आपापला मार्ग निवडतील. अर्थात ते काही शिंदेंच्याकडे जायचा विचार करतील का भाजपकडे जायचा विचार करतील त्याविषयी चर्चा करता येऊ शकेल. अ तीन महाराष्ट्रातले सोडले तर एकाही आमदाराची संजय राऊतच्या नेतृत्वात काम करण्याची इच्छा आहे का हे त्या आमदारांना विचारलं पाहिजे. तीन कोणकोणते? उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई. हे तीन सोडले तर कोणाची इच्छा आहे का बघितलं पाहिजे. एक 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 करून पक्ष सोडू लागलीत, पक्षात कोणी राहील की नाही हा प्रश्न पडलाय. आणि मातोश्री राज्याभोवती, म्हणजे मातोश्री नावाचा स्वतंत्र महाराष्ट्र निर्माण करून त्या महाराष्ट्रापुरता हा पक्ष राहतो की काय असा प्रश्न निर्माण झालाय. जेव्हा अशी इज्जत जायला लागते तेव्हा एखादं शेपूट ही इज्जत झाकण्यासाठी लागतं. अशा शेपटाचा वापर Sanjay Raut आणि सुषमा अंधारे यांच्या रूपानं केला जातो आहे. आणि हे वेगवेगळ्या अफवा पसरवून आमचं कसं चांगलं आहे आणि त्यांचंच कसं वाईट आहे हे सांगण्याचा प्रयत्न करतायत. मग एकनाथ शिंदे दरेगावात गेल्याची अफवा असो, म्हणजे दरेगावात गेल्याची चर्चा वेगळ्याच अंगानं नेणं असो, दोन माणसं दोन्हीकडे गेले ना की ते आत्ता नगदी उत्तर देऊ शकत नाहीत, अशा स्थितीला अफवा पसरवून टाकायची. म्हणजे ना उदय सामंत बोलू शकणार आहेत ना एकनाथ शिंदे लगेच बोलू शकले असते, कारण एकनाथ शिंदेंना हा प्रश्न विचारायला दरेगावात मीडियाला जायला लागणारा वेळ बराच होता, किंवा ही बातमी तिकडे दावोसला पोचायला आणि मग त्याचा खुलासा उदय सामंतांनी करायला अवधी बराच लागणार होता. मधल्या दोन तीन तासाच्या कालावधीमध्ये आपला खेळ साध्य करता येतो, म्हणजे किमान आपल्या जाणाऱ्या माणसांना तरी थांबवता येऊ शकेल, हा त्यामागचा हेतू. या दोघांनी मिळून याच्यामध्ये रंजक कहाण्या सुरुवात केल्या. ते म्हणले उदय सामंतला फोडणार, त्यांच्यासोबत काही आमदार गेलेत. ते म्हणले एकनाथ शिंदे नाराज झाले. अरे एकनाथ शिंदे दरेगावात जाण्याच्या आधीच दोन पालकमंत्र्यांच्या निर्णयावर स्थगिती घेऊन गेले होते.
निघून गेले ते. आणि आपल्या गावी आपल्या शेतीत जाणे हा काय नाराज असल्याचं कारण नसतं. बरं ते जाऊ दे, त्याच्यावर आपण बोललो, पुन्हा पुन्हा त्यावर काही फार बोलण्याची गरज नाहीये. मला प्रश्न पडला की हे दोन बोलतायत आणि जिजीरजी करायला काँग्रेसचे वडेट्टीवार का पुढे आलेत? वडेट्टीवारांच्या मनामध्ये उगाच एक भावना येते, उद्धव ठाकरेंच्याकडं जर आपण विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद कायम ठेवलं तर कदाचित विधानसभेतलं विरोधी पक्षनेतेपद उद्धव ठाकरे आपल्याला देऊ शकतील, काँग्रेसला देऊ शकतील, आणि ते काँग्रेसला मिळालं तर काँग्रेसच्या नेत्यांच्या मनात आपल्याविषयीच्या भावना चांगल्या असल्या पाहिजेत म्हणून आपण बोलून घेऊ. म्हणून वडेट्टीवार मागच्या वेळेसच्या विरोधी पक्षनेत्याची भूमिका आत्ता निभावू लागले. संजय राऊतांनी पोवाडा म्हणावा आणि यांनी जिजी र जी म्हणून मागं त्यांची री ओढावी यासाठीच हे सगळे धंदे चालले. पण तिघांनाही मला सांगायचं आहे, शेळीचं शेपूट इज्जतही झाकत नसतं, माशाही उठवत नसतं. राजकारणात आता यांच्याजवळ उरलंय ते फक्त शेळीचं शेपूट, त्याच्या केस गळून पडू नयेत म्हणून हीच धडपड चालू असेल तर करा बापडे हो, बाकी काय. नमस्कार.